हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईनं, तुम्हाला व्हिडिओ थोडे लेट येत आहेत, कारण की ताईनं मी सध्या गावाला आहे आणि गावावरून व्हिडिओ मी अपलोड करत आहे. इकडे नेटवर्कचा पण खूप प्रॉब्लेम आहे, त्याचबरोबर थोडी बिझी आहे. इकडे गावाला असल्यामुळे थोडी बिझी असणार आहे. तर ताईनं प्लीज समजून घ्या, रेग्युलरसुद्धा व्हिडिओ माझे अपलोड होत नाही आहेत. तर आता बघा इकडे म्हणजे मी एक पार्ट तुम्हाला काल परवा पाठवलेला होता, जो की मुलं वगैरे पुढे गेलेली आहेत गाडीमध्ये आणि आम्ही दोघं पाठीमागे राहिलेलो आहोत. हे टायमिंग होतं सकाळी 6चं. हा व्हिडिओ तुम्हाला शुक्रवारचाच येत आहे ताईंनो. तर शुक्रवारी सकाळी 6 वाजता मुलं वगैरे पुढे गेल्यानंतर मी पाठीमागे खाऊ बनवलेला होता. म्हटलं चला गावाला चाललेले आहे तर जाताना थोडासा खाऊ बनवून न्यावा. आणि हां, व्हिडिओ लेट येण्याचं कारण पण सांगते ताईंनो, तुम्हाला सिरियलप्रमाणे व्हिडिओ टाकते मी, कारण की आपल्या गावाकडं मी चालले किंवा तिथे गेल्यानंतरचे सुद्धा व्हिडिओ तुम्हाला मी अपलोड करेन. तर पण सिरियलप्रमाणे असावेत म्हणून त्यासाठी व्हिडिओ मी आता हाच अपलोड करते आणि इथून पुढे मग तुम्हाला गावाकडचे व्हिडिओ येतील. तर म्हटलं चला आता गावाकडे चालले तर खाऊ वगैरे बनवावा. त्यासाठी बघा गव्हाचं पीठ, बेसन पीठ घेतलं आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर, त्याचबरोबर आलं लसूण पेस्ट, जिरे आणि हळदी पावडर, त्याचबरोबर ओवा. हे जिरे आणि ओवा हातावर थोडंसं क्रश करून टाकलं आणि चवीपुरतं मीठ टाकून हे पीठ मळून घेतलेलं आहे. त्याचबरोबर तेलाचं, कडक तेलाचं मोहन टाकलेलं आहे 2 ते 3 चमचे. तर थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मी घट्टसर असं मळून घेतलं. झटकीपट होणारा हा पदार्थ आहे. आपण ज्यावेळेस उन्हाळ्या सुट्टीत गावाला जातो तर मुलांना तिथे गेल्यानंतर बघा एकतर भूक लागते आणि असं तेलकट जरी पदार्थ असला ना तरीसुद्धा ना केव्हा तरी तेलकट ऑइली खाल्लेलं चालतं. आणि गावाकडे मुलं पोटभर जेवतही नाही येत आणि इतकी गरमी असते आणि पाणी पाणी करतात आणि इकडून तिकडून दुकानचा खाऊ वगैरे, मग त्यापेक्षा असं जरा थोडंसं चटपटीत बनवलेलं घरी खाऊ असेल तर मग ते मुलं पटकन असे खायला घेतात. किंवा आता आपण पण कोणाच्या तरी घरी जात असतो किंवा सासू सासरे असतील, आईवडील असतील, मग जाताना थोडा तरी आपण घरी बनवलेला खाऊ असतो ना, तो नेल्यानंतर त्यांनासुद्धा ते चविष्ट जेवण किंवा आपण केलेल्या पदार्थाची चव जी असते ती खायला भारी वाटतं. तर म्हणून म्हटलं चला घेऊन जाऊ. आणि ताईनं तुम्ही तर आता गेल्या असतील, बरं बऱ्याच ताई गावाला गेलेल्या आहेत, कारण की व्ह्यूज कमी आहेत त्याच्यावरून लक्षात येते मीच लेट झालेली आहे. तर असो, पण जाताना मी अशा पद्धतीचा काहीतरी खाऊ बनवून नेत असते. तर माझ्याच मुलांना खरं तर ॲक्च्युली ताईनं तिथे गेल्यानंतर भाजी भाकरी असं सवय नसते ना, चपाती भाजी असंच खायची सवय असते. तिथे गेल्यानंतर भाकरी वगैरे आणि मग काहीतरी वाटतं मुलांना. आणि ज्या रानात वस्तीवरती घरं असतात ना आणि त्यांना दुकानं वगैरे जवळ नसतात आणि मग असं घरात खायला लागतं काहीतरी. म्हणून म्हटलं चला खूप सारं असं तिखट कापण्या जे आता मी बनवते ते बनवून घ्याव्या. आता ह्या ज्या चटपटीत मी तिखट कापण्या बनवलेल्या आहेत ना, त्या ताईनं अगदी अर्ध्या ते 1 तासात बनतात, खूपसा वेळ लागतही नाही आहे. तर हे कणिक मी भिजत न ठेवता लगेच मी लाटायला घेतलेलं होतं. आणि इकडे बघा साहेबांनी आज पाणी मारायला घेतलेलं आहे. मला असं वाटतं आज पहिल्यांदा यांनी पार्किंग धुतलं असेल आणि पहिल्यांदा झाडांना पाणी घातलं, कारण की मी आतमध्ये स्वयंपाकात जरा होते बेजी, तर यांनी बाहेर बघा पार्किंग वगैरे स्वच्छ धुवून झाडांना पाणी वगैरे घालून बाहेरची जी काय आवरावर होते ती यांनी केलेली होती. गाडी वगैरे धुणं वगैरे सगळं पार्किंग वगैरे स्वच्छ करून सगळ्या झाडांना असं जास्तीचं पाणी घालून आणि तर हे इकडं बाहेर त्यांचं त्यांचं काम करत होते आणि मी माझं घरामध्ये किचनमधलं सगळं आवरत होतं. तर हे मुलं सगळे पुढे गेलेली होती आणि आम्ही थोडंसं पाठीमागून, कारण की पाठीमागे कसं असतं, घर सोडून ज्यावेळेस आपण जातो ना त्यावेळेस घराच्या बाहेरची झाडं असतील सगळे जबाबदारी सगळी पार पाडून म्हणजे सगळीकडे व्यवस्थित नीटनेटकं करूनच आपल्याला घरातून बाहेर पडावं लागतं. तर हे त्यांचं त्यांचं बाहेर आवरत होते आणि मी आतमध्ये बघा इकडे कापण्या करत होते. एक दोन अशा चपात्या लाटून कट करून इकडे तळायचं सुद्धा चालू होतं. आणि ह्या कापण्या ज्या आहेत ना बारीक गॅसवर तळायच्या, म्हणजे त्या अशा कुरकुरीत कडक लागतात आणि फुल गॅसवर तळल्या तर त्या मऊ होतात. त्याच्यामुळे असं बारीक गॅसवर मस्त अशा कडक कुरकुरीत तळून घ्यायच्या. असं लाटत लाटत अशा तळून घेतल्या, बऱ्याच साऱ्या झालेल्या होत्या. चांगला 2 किलोच्या आसपासच्या ह्या कापण्या तयार झालेल्या होत्या. कणिक तर तुम्ही बघितली मळलेली, पण त्याची पातळ अशी चपाती लाटून खूप साऱ्या अशा कापण्या तयार होतात आणि पटकन होतात. फक्त तळायला फक्त बारीक गॅसवर तळायच्या, पण पटकन तळल्या पण जातात, कारण की पातळ लाटल्यामुळे ते तळून होतात. पण चविष्ट खायला मात्र एक नंबर लागतात ताईंनो. तर आता पोळपाटा म्हटलं कधी लाटाव्यात, पोळपाटावर अशा उरकणं झाल्या होत्या. तर अशा बघा किचन ओट्यावर लाटून घेतलं पटकन अशा मोठ्या मोठ्या पातळ अशा, आणि कट करून लगेच इकडे तळायचंही चालू आहे आणि इकडे लाटायचंही चालू आहे. तशी गडबडही म्हणता येणार नाही आहे. गावाकडचा प्रवास असा फारसा काही लांब नाही आहे, अगदी 4 ते 5 तासाचा प्रवास असतो. त्यामुळे म्हटलं चला निवांत पण जाता येईल आणि होईल असं ह्या पदार्थसुद्धा बनवून तरच करायला घेतलेला होता ताईंनो. बघू शकताय अगदी ताटभर झालेल्या आहेत, म्हणजे खूप साऱ्या झाल्या तुम्ही पाहतायच. आणि इकडे तळणे पण चालू आहे. आवरलं होतं बॅग वगैरे मी तर रात्रीच भरलेली होती, पण आता जे काय आता सगळ्यांना आंघोळ्या वगैरे मुलांनीही केलेल्या, जे काय वरचे कपडे असतात ते टाकायचे राहिलेले होते. घर थोडंफार आवरायचं होतं, पारूचं पण काढायचं आहे. किचन ओटा परत आवरावा लागेल. आता गावाला जायचं म्हणलं तर सगळा किचन ओटा परत पुन्हा घासावा लागेल, कारण की परत झुरळं कुठं काय ते व्हायला नको किंवा कोंदट असा वास यायला नको. त्याच्यामुळं सिंक किचन ओटा सगळं आवरून भांडे वगैरे जिथल्या तिथं ठेवून मला यायला लागणार आहे. इकडे कापण्या बघू शकता, त्याचा रंग खूप छान मस्त झालेला होता, कुरकुरीत अगदी. आणि आम्ही थोडाफार हे सकाळी खाल्लं, चहा वगैरे घेतला, म्हणजे आमचा सकाळचा नाश्ता झालेला होता. आणि त्याचबरोबर आता पोळपाट लाटणं वगैरे होतंच, तर पटकन अशा चपात्या देखील लाटून घेतल्या. आणि भाजी काय बनवलेली नव्हती, तर मग त्याच्यावरती मी थोडंसं तिखट घेतलं आणि चटणी मीठ टाकून आपल्या ह्या चपात्या मी बांधून घेतलेल्या होत्या. चपात्या तशाच कशा बांधाव्या म्हणून त्याच्यावर थोडीशी चटणी टाकलेली होती. तर चला आमचा हा डब्बा पण पॅक झाला आहे, खाऊ पण तयार झाला आहे. इकडे किचन ओट्यावरचं हे खायचं सगळं काय बांधून घेतलं ना, म्हणजे मला भांडे एकदम असे सगळे घासून घेता येतील.
ज्या काही चपात्या होत्या त्या मी अशा पेपरमध्ये गुंडाळून घेतल्या आणि कापण्या केलेल्या होत्या त्या कॅरीबॅगमध्ये भरून घेत आहे ताईंनो. त्या व्यवस्थित म्हणजे हातातच मी घेईन, बॅगमध्ये काय बांधणार नाही आहे, नाहीतर ते बॅगमध्ये बांधलं तर सगळा त्याचा चुरा होऊन जाईल. त्याच्यामुळे मग मी कॅरीबॅगमध्येच भरून मग ते हातामध्ये पाठीमागे बसून घेईन. तर चला हे तर बांधून आता हॉलमध्ये ठेवले आणि किचन सगळं आवरून घेते. इकडे थोडासा गुळांबा शिल्लक होता, तो सुद्धा मग एका डब्यामध्ये भरून घेत आहे. घरामध्ये असं एखादा पदार्थ वगैरे ठेवणार नाही आहे, म्हणजे काय आता दही वगैरे दहीच फक्त असं आणि थोड्याशा भाज्या त्या फ्रीजमध्ये मी ठेवलेल्या होत्या. बाकी कोणताही पदार्थ म्हणजे बनवलेला जो होता काही ठेवलेला नव्हतं. खाऊची पिशवी अशी सेपरेट अशी केलेली होती. खाऊ सगळा बांधून ठेवला आणि इकडे बघा तेलाची कढई तोपर्यंत थंड झालेली होती, ते तेलही काढून घेतलं आणि ते जे काही तेलाची किटली आहे ती वरती ठेवली किचन ओट्यावरती आणि लगेच मग भांडे घासून घेतले. आता सगळे भांडे बघा ताईनो, आता जसं आपण रोज रेग्युलर आपला डेली यूजचा किचन ओटा जसा आवरतो त्याहीपेक्षा छान स्वच्छ आवरून घेतला. कुठे जायचं म्हटलं की मी किचन ओट्याकडे फार खूप म्हणजे लक्ष देते. कुठेही थोडंसं खरकटं मरकटं पडायला नको, काय हात लावलेला नसावा, सगळं स्वच्छता करून मगच घराच्या बाहेर पडते. म्हणजे ताईनो तुम्ही सगळ्याजण पडत असाल असंच करत असाल, पण मीही करते बघा. सगळी स्वच्छता अशी स्वच्छता करूनच मी घराच्या बाहेर पडत असते. तर असं स्वच्छ केलं जर आवरून घेतलं तर कुठं थोडंसं फ्रेश किंवा मनाला बरं वाटतं. मनाला जोपर्यंत बरं वाटत नाही, फ्रेश वाटत नाही, तोपर्यंत हे काम करतच राहायचं. मग थोडा उशीर झाला तरीही चालेल. आता हे किचन ओट्यावरचं सगळं असं आवरलं की सगळं बंद करणे, खिडक्या बंद करणे आणि हॉल आवरायचं राहिलं आहे. मग शेवटी फायनली जाताना फक्त झाडू मारणार आहे. पण पहिलं जे काय आता हे किचन ओटा, खाऊ, भांडे हे सगळं असं भरून झालं की मग काम झाल्यासारखं वाटतं आणि आपण पुढच्या तयारीला लागतो. तरी मग गावाला जाताना मी अशा पद्धतीने सगळं घर आवरून जात असते. स्वयंपाक असेल, एखादा खाऊ असेल, हे सगळं असं बनवते आणि त्यानंतर मग घराच्या बाहेर पडते. आणि जे काय बनवलं आहे ते सगळं असं मग आवरूनच जायचं ताईनो. नुसतं बनवलं आहे टाकून गेलो आहे असं काही म्हणजे करून नाही चालत, तर सगळं आवरून जावं लागतं. घासण्या वगैरे जे काय आहेत ना त्यासुद्धा स्वच्छ धुवून घेतल्या, कारण त्याच्यावर पण असे बघा चिलटं वगैरे फिरायला नकोत, त्याच्यामुळे ते सुद्धा घासून म्हणजे स्वच्छ धुवून घेतल्या घासण्या. सिंककडेचा सगळा भाग आता स्वच्छ करून घेतला. त्यानंतर बघा आता आलेली आहे झाडू मारायला. तर जे काही ओलं जे असतं ना म्हणतात ना ते सगळं आवरून घेतलं. किचन ओटा, भांडे, गॅस शेगडी म्हणजे सगळं असं आवरलं आणि त्यानंतर झाडू मारून घेत आहे. झाडूसुद्धा अगदी फायनली स्वच्छ सगळा झाडू मारून घेतलेला आहे. मात्र आपलं जे काही वाळवणाचं काम चालू होतं ना, गहू ज्वारी, ते मात्र तसंच राहिलेलं आहे. ते आता आल्यानंतरच मी बघणार आहे. जसं म्हटलं मला हॉल थोडासा आवरायला आलेला आहे, पंखा वगैरे, पोटमाळे वगैरे घाण झाले, स्टोरूम वगैरे घाण झाले, ते नंतर म्हटलं आवरायला घ्यावी. आता फक्त जे काही गावाला जायची तयारी आहे ते अशा पद्धतीने आम्ही करून निघालेलो होतो. तुम्ही पाहताय पुढे गव्हाच्या पिशव्या वगैरे आहेत आणि साहेब लागलेत कपडे आवरायला. जे काय आपले रेग्युलर जे असतात ते कपडे सगळे त्यांनी आवरायला घेतलेले होते. काय लागायचं काय नाही ते विचारत होते.
तर तसं विचारून त्याने ते सगळं आवरलं. बऱ्यापैकी त्यांनीसुद्धा मला मदत केलेली होती. बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा खूप सारी आज त्यांनी मला मदत केली. जसं की बाहेरचं सुद्धा पार्किंग त्यांनी आज आवरलं होतं आणि घरामध्ये सुद्धा तुम्ही पाहताय खूप वेळ झाला हे पसारा त्यांना दिसतोय आणि माझं किचनमधलंच काम चालू होतं. तर मग ते मला सांग सांग तू कोणते कपडे भरायचे कोणते नाही आहे, तर मी भरतो, तू तुझं तुझं आवरून घे. तर मी सगळं असा ढेक करून ठेवलेलं होतं, जेवढं काय मला न्यायचं आहे तेवढं असं इथे बाजूला काढून ठेवलेलं होतं. जसं आठवेल, जसं लक्षात येईल की हे घ्यायचं आहे ते घ्यायचं आहे, तसं ते इथं काढून ठेवलेलं होतं. बॅग तर तुम्ही पाहताय, कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिलं की रात्रीपासून बॅग भरायचं चालू केलेलं आहे. पण काय होतं, बरेच सारे कपडे असतात ते आपल्या अंगावरती पण असतात किंवा बाथरूममध्ये कपड्यामध्ये सुद्धा असतात, धुण्यामध्ये असतात, मग ते सुद्धा कपडे आपल्याला घ्यावे लागतात किंवा टॉवेल वगैरे जे असतात रेग्युलर, ते मग आता आंघोळ्या वगैरे झाल्याशिवाय सुद्धा ते टाकता येत नाही आहेत. तर त्यामुळे कपडे बरेच सारे वरती असतात. फक्त जे काही कपाटातले नवीन कपडे असतात ना तेच तेवढे बॅगमध्ये जातात. मेकअपचं साईजसुद्धा आपण मेकअप केल्याशिवाय सुद्धा त्याच्यामध्ये जात नाही आहे. त्याच्यामुळे पावडर टिकली जे काय आहे ना ते सगळं फायनली आपला मेकअप झाल्याशिवाय त्यामध्ये टाकता येत नाही. तर त्याच्यामुळे बरंच सारं साहित्यसुद्धा वरती होतं. फक्त जे काय मेन मेन वस्तू घ्यायच्या होत्या त्या तेवढं घेतलेलं होतं आणि आपलं रेग्युलर डेलीचं यूजचं जे काय साहित्य होतं ते बरंच सारं वरती होतं. तर यांनी मदत केली, भरलं ते सगळं. मी काय आवरत होते, झाडू वगैरे मारून झाला, फायनली बॅगसुद्धा भरतोय. आणि येता जाता मध्ये आधी पाणीसुद्धा पितोय, कारण की एवढं काम दोघंजण करत होतो आणि गरमही व्हायचं आणि तितकं तहानही लागायची. तर आता सगळं आवरलं सगळं, झाडू वगैरे, की त्यानंतर देवाला दिवा लावून घेतला. आता दिवा थोडासाच लावलेला होता, तेल थोडंसं ते दिव्यामध्ये टाकलेलं होतं. अगरबत्ती तुळशीला एक लावली आणि घरामध्ये एक लावून घेतली. हे पण त्यांचं त्यांचं आवरत होते आणि इकडे ह्यांनी पण ना अष्टगंधा वगैरे लावतात आणि पाया पडले. तर चला इकडे आमच्या आवरावर म्हणजे ज्येष्ठ आता आम्ही निघतोय. निघता निघता म्हटलं तर ताईनं बराच सारा वेळ होतो. घर सोडून कुठं जायचं म्हटलं ना तर त्या घरातून 2 वेळा 3 वेळा म्हटलं तरी फेऱ्या मारून होतात. यांनी विचारायचं हे काय घेतलं का, ते घेतलं का, हे राहिलं का बघ, ते राहिलं का बघ, हे बंद केलं का, ते बंद केलं का, त्यांनी मग विचारायचं. आणि मी म्हणायचं अहो हे घेतलं का, ते घेतलं का. याच्यातच आमचा दोघांचा अर्धा तास गेलेला होता. तर असं पण सगळं व्यवस्थित आम्ही करून आलो होतो, कारण की घर सोडायची जबाबदारी जी काय होती ती आमच्या दोघांवरती होती. तर चला इकडे आता हे ना बाहेर गाडी वगैरे काढत होते बाहेर, तोपर्यंत म्हटलं चला आपण पाणी वगैरे पिऊन घ्यावं. खूप सकाळपासून नुसती पळापळ चाललेली आहे, पहाटे 5 वाजल्यापासून बघताय तुम्ही उठलेली होती. आणि तर आता म्हटलं निवांत बसून थोडंसं पाणी पिते. यांना पण विचारा तुम्हाला प्यायचं आहे का. तर मग त्यानंतर मग आम्ही दोघांनी गाडी म्हणजे ह्यांनी गाडी बाहेर काढली आणि आम्ही दोघांनी बॅग त्या गाडीला बांधून घेतली. तर बरेच सारे कपडे जे काय साहित्य जे काय होतं ते मोठ्या गाडीत दिलेलं होतं आणि माझी जी काय बॅग होती ती मग आम्ही आमच्या गाडीवर घेतलेली होती. तर चला फायनली गाडीला बॅग बांधली, म्हणजे बरंच सारं साहित्य पॅकिंग झालेलं आहे. तर खाऊची पिशवी तेवढी मी वरती ठेवलेली होती, पाण्याची बॉटल, खाऊ वगैरे, आणि स्कार्फ घेतलेला आहे बांधण्यासाठी आणि चप्पल. ताईनं तुम्हाला चप्पल दाखवायची राहिली तर ही चप्पल मी घेतलेली होती, मध्ये तुम्हाला मी शॉपिंगचा व्हिडिओ दाखवला त्या शॉपिंगमध्ये.
तर चांगली आहे का ताईनं सांगा मला. थोड्या हिल्स आहे त्याला टाचा वगैरे, तर असू दे म्हटलं, जरा उंची थोडी जास्त दिसेल. <laughs> तर आता चला दुसरा राऊंड तिसरा राऊंड आहे बघा. आतमध्ये फ्रीज उघडून बघितला, फ्रीजमध्ये म्हणजे काही शिल्लक आहे का भाजी वगैरे, तर ते चेक केलं. फ्रीज चालूच ठेवलेलं आहे. इकडे देवाला दिवा लावलेला आहे. सिंक बघा अशा पद्धतीने मी हे बंद केलेलं आहे. नळ वगैरे बंद आहेत का ते पाहिलं, गॅस बंद केला का ते सुद्धा बघितलं, रेग्युलेटर बंद आहे, खिडक्या सगळ्या बंद आहेत, लाईटची स्विच वगैरे बटणं वगैरे चालू आहेत का ते म्हणजे बंद आहेत का ते पाहिलं. आणि किचन बघू शकता अशा पद्धतीने हे आवरलेलं आहे. भांडे मात्र भांड्याच्या जाळीत तसे ठेवले आहेत, काही लावणं झालं नाही आहे. तर सगळी बटणं बंद केली आणि जी काय आपली फिल्टरची पिन आहे तीसुद्धा काढून ठेवली. तर चला किचनमध्ये तुम्ही बघितलं आवरलेलं आहे सगळं किचन. इकडे आलेले आहे हॉलमध्ये. हॉल अशा पद्धतीने आवरलेला आहे. हे सगळं आवरत असताना माझ्याकडं म्हणजे चार्जरकडे माझं लक्ष गेलं, तर हा चार्जर घेतला महत्त्वाचा, तो मोबाईलचा म्हणजे चार्जर राहिलेला होता तो घेतला. आणि त्यानंतर मग लॉक घेतलं आणि लॉक यांनी लावलेलं होतं. हे मला विचारतात मी लॉक लावले, तू एकदा चेक कर, नाही तर राहून जायचं. एखाद्या वेळेस कडी वरती राहते आणि लॉक आपण आतूनच लावून जातो, अशा वेळेस पण बऱ्याच वेळा होतं. तर आपण 2 ते 3 वेळा चेक करायचं कडी लॉक व्यवस्थित लावलेला आहे की नाही. त्यानंतर मेन गेट आहे ते सुद्धा पॅक केलं. तर चला तर ताईनो गावाला. तर ताईनू निघताना मध्येच मी एका ठिकाणी थांबलेली होती, तर मला खायची होती मच्छी आणि वारही होता शुक्रवारचा.
व्हिडिओ का चांगला येतो ना.
तर म्हटलं चला, खूप वेळा जाता येताना ह्या ढाब्यावर मला असं वाटायचं की मी कधी एकदा तळलेले फ्राय केलेले मासे खाते.
मच्छी नेमकी तिथं तरपटते.
इथं धरण आहे वीर धरण, तर त्या वीर धरणावरती ढाबा साईडला एक आहे, मच्छी फ्राय वगैरे छान भेटते तिथं. तर तिथं मच्छी फ्राय वगैरे खाल्ली आम्ही दोघांनी, म्हणजे ह्यांनी फक्त रस्साच खाल्ला, यांना काय मच्छी वगैरे आवडत नाही आहे. आणि मग म्हणजे हे खात नाहीत नॉनव्हेज, तुम्ही तर पाहताय, तर अंडी वगैरे खातात आणि असं मच्छी त्यांना आवडली तर खातात, नाही तर मग रस्सा वगैरे खातात, मटण तर नाहीच खात. तर मच्छी पण मग मी खाल्ला आम्ही दोघांनी आणि जे काही शिल्लक राहिलेलं होतं ते पार्सल मग घरी घेऊन आलेलो होतो. तर म्हणजे कसं इतर वेळेस मार्गशीर्ष, श्रावण वगैरे असे महिने असतात आणि मग या महिन्यामध्ये मी काही खात नाही आहे, तर त्याच्यामुळे मग म्हटलं आता चला योगायोगही आलेला आहे, वारही आहे, तर जरा वेळ थांबलो. आणि जेवणाचं टायमिंगही झालं होतं, 11 11:30 वाजलेल्या होत्या. तर इथे मग आम्ही थोडासा नाश्ता म्हणजे नाश्ताच म्हणा, जे काय बाकीचं शिल्लक राहिलेलं होतं ते पार्सल घरी घेतलं. निम्म्यावरती आलेलं होतं, तर म्हटलं चला आता इथून घरी राहिलेलं जे काय आहे ते पार्सल घरी घेऊन जाऊया. तर इकडे बघू शकता घाटामध्ये आलेला आहोत. हे आहे घाट, डोंगर माता आमचा चालू झालेला आहे. तर इकडे बघा इतका दुष्काळ आहे ना ताईनो, एवढं ऊन कडक आहे, भयान ऊन पडलेलं आहे. आणि तुम्हाला इथं एकही हिरवगार झाड दिसणार नाही आहे, सगळं जळलेलं गवत आहे. तर त्याच्यामुळे ना ताईनो आम्ही गावाला येत नाही आहे, पण काही काम असेल किंवा असं थोडंसं फेरफटका गाठी भेटी म्हणतात ना, तर त्यासाठी मग आम्ही एक 2 ते 3 दिवस येतो गावाला आणि मग लगेच रिटर्न आमचा असतो प्रवास. तर इकडे बघा पोचलेलो आहोत घरी आणि जे काय पार्सल आणलेलं होतं ते दिलेलं होतं आमच्या सासऱ्यांना. तर ते आबा म्हणजे आमच्या आबांना मी खायला दिलं, मग मुलांनी सात्विकने थोडंसं खाल्लं आणि आबांनी थोडं खाल्लं. शिवरुद्र, सात्विक, समीक्षा हे आधीच आमच्या आधी येऊन पोचलेले होते. तर खूप गरम होतं ताईनो, ऊनही खूप आहे. तर इतकं म्हणजे असं उन्हाचंच पोचलो होतो आम्ही, साधारण 1 ते 2 वाजले असतील. घरातून सकाळी 9:30ला निघालो होतो, 1 ते 2च्या दरम्यान आम्ही इथं पोहोचलो. त्यानंतर आमच्या घरीसुद्धा इथं जस्ट सगळ्यांची जेवणं वगैरे झालेली होती. आणि तिथे बघा त्याच्यामुळे नाही तर गॅस वगैरे तुम्हाला खाली दिसत असेल, मी पुसून घेते. तर चला म्हटलं आलो आहे तर थोडंसं हातपाय वगैरे धुवून घेतले आणि लगेच हे किचन ओटा जे आहे इथलासुद्धा लगेच आवरून घेतला, झाडू वगैरे लगेच मारून घेतला आणि जरा वेळ म्हटलं बसता येईल. आणि जे काय भांडे खरकटे ते जे दिसतात तुम्हाला ते म्हटलं मग संध्याकाळी 5च्या म्हणजे ऊन कमी झाल्यानंतर 5 वाजता वगैरे घासता येतील. फक्त हे आवरून ठेवलं. इथे पण ताई पण सकाळीच निघालेल्या होत्या, त्या पण म्हणजे आताच आलेल्या आहेत, त्यांची लहान मुलं वगैरे. तर त्या पण त्यांनी पण आल्यानंतर इथे त्यांनी स्वयंपाक वगैरे केलेला होता. आणि मग ते थोडंफार फक्त जे काय मला समोर समोर दिसलं तेवढं मी आवरून घेतलं. हे आमचं सासरकडचं किचन आहे ताईंनो. तर इथे मग मी सगळं असा झाडू मारून घेतला, भांडे सगळे जमा करून घेतले आणि यानंतर मी सुद्धा आराम केला, कारण की मी सुद्धा सकाळी लवकर उठलेली होती आणि प्रवास पण झालेला होता. तर हे सगळं थोडंसं आवरलं, जेवण वगैरे केलं आणि मग त्यानंतर दुपारी आराम केलेला आहे. तर असा गेला आमचा शुक्रवारचा दिवस ताईंनो. त्यानंतर शनिवार, रविवार आणि सोमवार. आज हा व्हिडिओ तुम्हाला मंगळवारी येतोय. तर 2-3 दिवसमध्ये जरा एक कार्यक्रम होते ताईंनो, जत्रा वगैरे गावाकडे असतात, पाहुण्या रावळ्याच्या असतात किंवा आपल्या असतात. आणि आल्यानंतर आपण सततच मोबाईल घेऊन शूटिंग वगैरे काढत नाही. आणि असं नाही आहे की एकदा व्हिडिओ शूट करायला घेतला म्हणजे ते एकच व्हिडिओ घेतला असं नाही, त्याला मग कंटिन्यू व्लॉग करावा लागतो. त्यामुळे ताईंनो गावाकडचे व्लॉग मी शूट केलेले आहेत थोडे थोडे, पण मी बघू तुम्हाला शेअर करेन. गावाला आलं म्हटलं की एकतर आपण खूप दिवसातून गावाला येतो, मग ह्याच्या घरी जा, त्याच्या घरी जा, माहेरी जा, बहिणींच्या घरी जा, ज्या काही चुलत बहिणी आहेत त्याच्या घरी जा, ह्याच्या कार्यक्रम अटेंड, त्याच्या कार्यक्रम अटेंड, मग हे करण्यातच खूप बिझी होऊन जातो. आणि त्याच्यामध्ये मग आपलं जे काही म्हणजे व्हिडिओ शूट असेल आणि मग प्रत्येक वेळेस मग आपण व्हिडिओ मोबाईल काढायचा आणि ते व्हिडिओ शूट करायचं तेही बरोबर वाटत नाही. आणि मग सगळ्यांनी विचारायचं काय करतेस काय करतेस, मग आपण म्हणायचं का मग माझं यूट्यूब चॅनल आहे, मी व्लॉग करते, तेही बरोबर नाही वाटत. त्याच्यामुळे ताई त्यामुळे तुम्हाला हे व्हिडिओसुद्धा लेट येत आहेत. आणि दिवसभर इतकं फिरणं होतं ताई आणि इतकी गरमी काही विचारूच नका. याने ना व्हिडिओ शूट आणि एडिटिंग करणं हे काय शक्य होत नाही. मी ज्यावेळेस पुण्यामध्ये रिटर्न जाईल तिथून पुढे तुम्हाला रेग्युलर डेली व्हिडिओ येत राहतील ताईंनो. तर ताईंनो गावाकडचे असेच मी थोडे थोडे व्हिडिओ तुम्हाला शेअर करत राहीन. तर चला मग ताईंनो आजच्या व्हिडिओचा करते इथंच एंड. तर बाय सर्वांना आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.